श्री गुरुदेव दत्त. भगवान श्रीराम आणि सीता यांच्या जन्माचे वर्णन महाकाव्यामध्ये लिहिलेले आहे. त्याला रामायणाचे नावाने ओळखले जाते. आपल्यातील बऱ्याचशा लोकांना रामायणाची कथा माहीत आहे, पण या महाकाव्याशी संबंधित आहे असे रहस्य लोकांना कमी माहीत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया रामायणाशी संबंधित असे काही रहस्य. असं म्हटलं जातं की मूळ रामायणाची रचना ऋषी वाल्मिकी यांनी केली होती, पण काही दुसरे संत आणि पंडित जसे तुलसीदास यांनी सुद्धा यांची रचना केली आहे. प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने कहाण्या उल्लेख केल्या आहे, पण मूळ रेखा एकच आहे. आज आपण हे महाकाव्य आणि या ग्रंथाशी संबंधित गोष्टीविषयी ऐकूया. रामायणातील प्रत्येक 1000 श्लोकानंतर येणाऱ्या पहिल्या अक्षरापासून गायत्री मंत्र बनतो. गायत्री मंत्रामध्ये 24 अक्षर आणि वाल्मिकी रामायणामध्ये 24 श्लोक आहेत. रामायणाच्या प्रत्येक 1000 श्लोक नंतर येणाऱ्या पहिल्या अक्षरापासून गायत्री मंत्र बनतो. हा मंत्र पवित्र महाकाव्याचे सार आहे. मंत्राचा सर्वात आधी ऋग्वेदामध्ये उल्लेख केला आहे. श्रीराम आणि त्यांच्या भावाव्यतिरिक्त राजा दशरथ यांनी एक मुलगी सुद्धा होती. भगवान श्रीराम आणि त्यांच्या भावाविषयी तर सगळ्यांनाच माहीत आहे, पण खूप कमी लोकांना हे माहीत आहे की भगवान श्रीराम यांची एक बहीण होती. तिचे नाव शांता होते. ती वयामध्ये चारही भावापेक्षा खूप मोठी होती. तिचे आईचे नाव कौशल्या होते. असे म्हटले जाते की एकदा अंगदेशाचे राजा अयोध्येला आले. त्यांचे कोणीही मूल नव्हतं. बोलताना जेव्हा त्यांनी यांना समजले तेव्हा ते म्हणाले की माझी मुलगी शांता तुम्हाला मुलीच्या रूपाने देतो. हे ऐकून रोमपद आणि वार्ष्णेय खूप खुश झाले. पालन पोषण केले. आई वडिलांची सगळी कर्तव्ये निभावली. एक दिवस राजा रोमपाद त्यांच्या मुलीबरोबर बोलत होते. त्यांच्यावेळी प्रवेशद्वारावर एक ब्राह्मण आला आणि त्याने राजाला प्रार्थना केली, पावसाळ्याच्या दिवसामध्ये शेतीसाठी मदत करावी. पण राजा मुलीबरोबर बोलत बसला. प्रवेश दारावर आलेल्या ब्राह्मणाची प्रार्थना न ऐकल्यामुळे ब्राह्मणाला दुःख झाले आणि तो राजा रोमपादाचे राज्य सोडून निघून गेला. आपल्या भक्ताकडे दुर्लक्ष केले पाहून इंद्रदेव रोमपादावर नाराज झाले. इंद्रदेवाने त्यांच्या राज्यामध्ये चांगला पाऊस पडला नाही, त्यामुळे शेतातील पिके सरू लागली. संकटाची वेळ राजा रोमपदावर आली. उपाय विचारला. ऋषींनी सांगितले की इंद्रदेव यांना प्रसन्न करण्यासाठी यज्ञ करावा. तेव्हा ऋषींनी यज्ञ केला. त्यानंतर शृंगी ऋषी विवाह शांताबरोबर. त्यानंतर शृंगी ऋषींनी राजा दशरथ यांच्या पुत्रकामनेसाठी पुत्रकामेष्टी यज्ञ केला होता. त्या ठिकाणी त्यांनी हा केला. 39 किलोमीटरवर पूर्वेकडे होता आणि तेथे आजही त्यांचा आश्रम आहे आणि त्यांची आणि त्यांच्या पत्नीची समाधी तेथे आहे. भगवान श्रीराम विष्णूचे अवतार आहेत व त्यांचे भाऊ कोणाचा अवतार आहेत? भगवान श्रीरामांना विष्णूचा अवतार मानले जाते, पण तुम्हाला माहीत आहे का त्यांचे भाऊ कोणाचा अवतार होते? लक्ष्मणाला शेषनागाचा अवतार मानला जातो. ते क्षीरसागरामध्ये भगवान विष्णू यांचे आसन आहे. तसेच भरत आणि शत्रुघ्न भगवान विष्णूंच्या हातात असलेल्या सुदर्शन चक्र आणि शंख यांचा अवतार आहे. सीता स्वयंवरामध्ये असलेल्या भगवान शिव यांच्या धनुष्याचे नाव काय होते? आपल्यापैकी बऱ्याचशा लोकांना माहीत आहे की श्रीरामाचा सीताबरोबर विवाह एका स्वयंवरामुळे झाला होता. त्या स्वयंवरासाठी भगवान शिव यांच्या धनुष्याचा वापर केला होता, ज्यावर सगळ्या राजकुमारांना प्रत्येक चढवायची होती. पण खूप कमी लोकांना माहीत होते की भगवान शिव यांच्या त्या धनुष्याचे नाव पिनाकी होते. सीता स्वयंवरामध्ये रावण सुद्धा गेला होता. त्या काळातील बरेचसे राजा सीता स्वयंवरामध्ये भाग घेण्यासाठी गेले होते, ज्यामध्ये रावण सुद्धा गेला होता. आता असं म्हटलं जातं की मंदोदरी थांबवून सुद्धा रावण सीता स्वयंवरामध्ये गेला होता. पण त्या काळातील सगळ्यात शक्तिशाली योद्ध्याच्या रूपामध्ये ओळखला जाणारा रावण बाकीच्या राजाप्रमाणेच विषधनुष्यावर प्रत्यक्ष चढवण्याचा अपयशी झाला होता. लक्ष्मणाचे हे नाव गुदाकेश असे सुद्धा होते. रामायणानुसार श्रीराम, लक्ष्मण आणि सीता 14 वर्षाच्या वनवासासाठी गेले. त्यावेळी लक्ष्मण भगवान श्रीराम आणि माता सीता यांच्या रक्षणासाठी कधीही झोपले नाही. त्यामुळे लक्ष्मणाचे नाव गुदाकेश असे पडले. असं म्हटलं जाते की अरण्यामध्ये पहिल्या दिवशी भगवान श्रीराम आणि माता आराम करत होते, तेव्हा लक्ष्मणासमोर निद्रादेवी प्रगट झाली. लक्ष्मण निद्रादेवीला म्हणाले, मला असं वरदान द्या की ज्यामुळे वनवासादरम्यान 14 वर्ष झोप येणार नाही, म्हणजे ते भगवान श्रीराम आणि माता सीतेचे सेवा करू शकतील. लक्ष्मणाच्या तोंडून असे बोलणे ऐकून निद्रादेवी खूप प्रसन्न झाली आणि म्हणाली, हे लक्ष्मण, जर तुझ्या बदली जर कोणी निद्रा घेण्यासाठी तयार असेल तर मी तुला हे वरदान देऊ शकेल. तेव्हा लक्ष्मणाने निद्रादेवीला त्यांची पत्नी उर्मिलाकडे पाठवले. तेव्हा उर्मिलेने लक्ष्मणाच्या बदली निद्रा घेणे स्वीकारले आणि 14 वर्षे झोपून राहिली. भगवान श्रीकृष्णाच्या मृत्यूचे रहस्य रामायणामध्ये या प्रसंगाचे विस्ताराने वर्णन केले आहे. बाली आणि सुग्रीव यांच्या युद्धाचे वेळी भगवान श्रीराम यांनी झाडाच्या मागे लपून बालवीर बाण मारला होता, ज्यामुळे बालीचा मृत्यू झाला. पण खूप कमी लोकांना हे माहीत आहे की यांच्या युद्धामध्ये भगवान विष्णू यांच्या कृष्ण अवताराचा देहत्यागाचे रहस्य सुद्धा लपलेले आहे. खरं तर बालीच्या मृत्यूची बातमी त्यांनी पत्नी तारा हिला समजली. भगवान श्रीराम यांनी लपून तिच्या पतीचा वध केला आहे. तेव्हा तिने रागामध्ये भगवान श्रीराम यांना शाप दिला की ज्याप्रमाणे तिच्या पतीचा मृत्यू झाला आहे, ठीक तशाच प्रकारे पुढच्या जन्मी तुमचा सुद्धा मृत्यू होईल. महाभारतामध्ये आपल्याला या गोष्टीचा उल्लेख सुद्धा सापडतो की एका शिकाऱ्याचा बाण लागल्यामुळे भगवान श्रीकृष्ण यांनी देहत्याग केला होता. जामवंत याला सुद्धा भगवान श्रीराम यांच्याबरोबर युद्ध करायचे होते. खरं तर असं मानलं जातं की त्यावेळी जामवंतपेक्षा शक्तिशाली दुसरा कोणीही योद्धा नव्हता. पण जेव्हा जामवंताला ही बातमी समजली की भगवान श्रीराम यांच्यापेक्षाही शक्तिशाली या सृष्टीवर कोणीही नाही, तेव्हा तो मनातल्या मनात विचार करू लागला की त्याला त्याच्यासारखा शक्तिशाली योद्धा युद्ध करण्यासाठी मिळाला. पण जेव्हा तो युद्धाच्या उद्देशाने प्रभू श्रीरामाच्या यांच्याजवळ गेला, तेव्हा भगवान श्रीराम यांनी असे म्हटले. युद्ध करण्यासाठी नकार दिला की त्यांच्याजवळ आता युद्ध करण्यासाठी वेळ नाही, कारण ते त्यांनी पत्नी सीतेचा शोध घेत आहेत. पण जामवंत जेव्हा सारखा सारखा भगवान श्रीराम यांना युद्धासाठी ललकारू लागला, भगवान श्रीराम यांनी वचन दिले की ते पुढच्या जन्मी त्यांची ही इच्छा पूर्ण करेल. आणि मग पुढचा जन्म श्रीकृष्ण अवतारामध्ये भगवान श्रीरामाने जामवंताची इच्छा पूर्ण सुद्धा केली.
ब्रह्मचारी असून सुद्धा हनुमानजींचा एक पुत्र होता. भगवान हनुमान यांच्या मुलाचे नाव मकरध्वज आहे. हनुमानांचा हा मुलगा एक शक्तिशाली मासा झाला होता. तेव्हा लंकेला पूर्णपणे जाळल्यानंतर भगवान हनुमानांनी त्यांची शेपटी समुद्रामध्ये विझवली होती. असं मानलं जाते की त्यावेळी मकरध्वज नावाच्या माशाने त्याचा घाम गिळला. त्यानंतर त्यांचा मुलगा मकरध्वजाचा जन्म झाला. रावणाने केली होती भगवान श्रीरामाची मदत. हे तर आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की रावणाने माता सीतेचे अपहरण केले, ज्यानंतर भगवान श्रीराम यांनी त्यांचा वध केला. पण तुम्हाला हे माहीत आहे का, एकदा भगवान श्रीराम यांनी रावणाच्या मदतीची गरज पडली होती. जेव्हा प्रभू श्रीराम आपली वानर सेना घेऊन लंकेवर हल्ला करण्यासाठी रामेश्वराच्या किनारी पोहोचले तेव्हा त्यांनी समुद्रामध्ये पूल तयार केला. पण पुलाचे काम सुरू करण्यापूर्वी श्रीरामाने भगवान शिव यांचा आशीर्वाद पाहिजे होता. त्यासाठी त्यांना यज्ञ करावा लागला. पण जेव्हा भगवान श्रीराम यांना समजले की हा यज्ञ फक्त एक ब्राह्मण किंवा ज्ञानी पुरुष करू शकतो, तेव्हा ते विचारात पडले. सुग्रीवच्या सल्ल्यानुसार श्रीरामांनी तो यज्ञ करण्यासाठी रावणाला निमंत्रण पाठवले. कारण रावण भगवान शिव यांचा परमभक्त होता. त्यामुळे रावणाने भगवान श्रीराम यांचे ते निमंत्रण स्वीकारले आणि यज्ञ केले. रावण फक्त तो यज्ञ करण्यासाठी आला तर त्याने यज्ञ समाप्तीनंतर भगवान श्रीराम यांना आशीर्वाद सुद्धा दिला की ते ज्या उद्देशाने हा यज्ञ करत आहे तो सफल व्हावा. खरं तर त्याला हे माहीत होते की भगवान श्रीरामांनी तो पूल रावणाला हल्ला करण्यासाठी तयार केला आहे. मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री गुरुदेव दत्त.